आज आपण इथे टिफिनला आहे ना भरपूर भाज्यांचा वापर करून घरच्या घरी छान चवदार असा पनीर तवा बर्गर ब देणार आहोत आणि त्यामुळे काय होणार आहे की मुलंही खुश होणार आहेत आणि आपला टिफिनही फिनिश होणार आहे. आणि हे बघा, मी आतलं स्टफिंग दाखवते, अतिशय सुंदर झालेलं आहे ना. जेवढं हे स्टफिंग सुंदर दिसतं ना तेवढाच हा पनीर तवा बर्गर ना चवीलाही छान लागतो आणि मुलंही खुश होतात, आपला टिफिनही फिनिश होऊन येतो. आणि आदल्या दिवशी काही बेसिक तयारी केली ना तर सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा हा पनीर तवा बर्गर तुम्ही टिफिनला नक्कीच देऊ शकता. नमस्कार, Krishna's Recipe Marathi च्या टिफिन सिरीजच्या या पाचव्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पनीर तवा बर्गर बनवण्यासाठी ना इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप छान गरम झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो यात ॲड केलेला आहे. आणि आता हा कांदा आहे ना छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर इथे बघा कांदा छान परतला गेलेला आहे. आता यात आपण टोमॅटो प्युरे ॲड करणार आहे आहोत. तर ही टोमॅटो प्युरे बनवण्यासाठी आहे ना मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला होता आणि त्यातच आहे ना अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या ॲड करून आहे ना मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेला आहे. आणि <clears throat> आता ही टोमॅटो प्युरे ना आपण एक दोन तीन मिनटं छान परतून घेणार आहोत. येस, तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो प्युरे छान परतलेले आहे. आता इथे मी काही भाज्या घालणार आहे. तर त्यासाठी इथे मी सिमला मिरची आणि गाजर छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि ते ॲड केलेलं आहे. आणि दोन तीन मिनटं छान परतून आपण आता एक दहा मिनटं ह्याला छान वाफ येऊन देणार आहोत. तर इथे ना तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. एक दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान वाफ आलेले आणि भाज्याही ना छान परतल्या गेलेल्या आहेत, थोड्याशा त्या छान शिजलेल्या आहेत. आता यात ना आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर त्यासाठी ना इथं मी अर्धा टीस्पून हळद ॲड केलेली आहे. सोबतच इथे मी बेडगी मिरची पावडर ॲड करणार आहे. तर ही फक्त कलरची मिरची पावडर आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही थोडीशी तिखट मिरची पावडर ॲड केली तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर इथे मी पावभाजी मसालाही ॲड केलेला आहे. जर तुम्हाला पावभाजी मसाला नसेल घालायचा तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर करा. आणि आता हे मसाले ना दोन तीन मिनटं मी छान परतून घेणार आहे. दोन तीन मिनिटांनंतर मी इथं पनीर ॲड केलेला आहे. त्याचबरोबर एक बटाटा उकडून छान स्मॅश करून मी यात ॲड केलेला आहे. आणि आता हे आपण छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. एक दो पुन्हा एकदा एक पाच मिनटं आपण हे सगळं छान परतून घेणार आहोत. येस, तर तुम्ही बघू शकता की मस्त असा हा मसाला रेडी झालेला आहे. आणि मी जसं म्हटलं की काही आदल्या दिवशी बेसिक तयारी करून ठेवली ना तर सकाळच्या घाई गडबडीतही ना तुम्ही हा पनीर तवा बर्गर टिफिन नक्कीच बनवू शकता. आणि ज्या दिवशी स्नॅक्स द्यायचा आहे ना त्या दिवशी हा पनीर तवा बर्गर नक्कीच मुलांना बनवून द्या, मुलंही खुश होऊन येतील आणि ऑफकोर्स टिफिन तर संपणारच आहे. आता इथे हा मसाला छान परतल्यानंतर आहे ना यात मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मीठही ना मी छान मिक्स करून घेणार आहे.
येस, तर इथे आपलं हे जे स्टफिंग आहे हे रेडी झालेलं आहे, पण आपण मुलांना देणार आहोत त्यामुळे ना मी यात थोडंसं चीज ॲड करणार आहे. तर जर मोठ्यांसाठी तुम्ही हा पनीर तवा बर्गर बनवत असाल आणि जर तुम्हाला चीज खायला नसेल आवडत तर चीज स्किप केलं तरी काही हरकत नाही, पण मुलांना चीज जास्त आवडतं, मुलांचं फेवरेटच असतं चीज म्हटलं तर, तर म्हणून आहे ना मी यात ना चीज ॲड करणार आहे. आणि हे चीज आहे ना ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आहे ना इथं मी गॅस ऑफ केलेला आहे आणि हा जो पॅन गरम आहे ना हा गरम असतानाच हे चीज या सगळ्या मसाल्यात आहे ना मी मिक्स करून घेणार आहे. येस, एखाद मिनिटभर आपण हे असं परतून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता हा की हे स्टफिंग किती छान चीजी चीजी झालेलं आहे. येस, तर मुलंही आवडीने खातात हा पनीर तवा बर्गर. तर तुम्ही ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात शेवटी आता आपण इथे ना भरपूर कोथिंबीर घालणार आहोत, जे मी आधी घालायला विसरले होते. येस, तर एखाद मिनिटभर हे चीज आपण छान मिक्स करून घेऊया. येस, तर इथं चीज छान मिक्स झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथं कोथिंबीर ॲड करणार आहे आणि ही कोथिंबीर पण आहे ना मी सगळ्या या स्टफिंगमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि आता हे जे सारण आहे ना हे असं तव्यामध्ये मी स्प्रेड करून घेणार आहे. थोडं हे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण याचा बर्गर बनवायचा आहे. येस, तर हे स्टफिंग थंड होत आहे तोपर्यंत इथे पहा, इथे मी असा हा बर्गर बन घेतलेला आहे. तुम्हाला जर व्हीट बर्गर बन मिळाला तर तो घ्या, तो खूप सुंदर लागतो ह्या पनीर तवा बर्गरचा. येस, तर आता इथे ना हे बर्गर <clears throat> मी कट करून घेतलेलं आहे आणि आता यात आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मला जेवढं हवं आहे त्यात स्टफिंग तेवढं मी याचा एक बॉल घेतलेला आहे स्टफिंगचा. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही स्टफिंग त्यात भरून घ्या. येस, तर इथे ना मी याची ही पॅटी बनवलेली आहे. जसं आपलं बाहेरचं बर्गर असतो ना तसंच अशी ही गोल छान पॅटी बनवून घेतलेली आहे. ती या बर्गरमध्ये मी अशी ठेवून देणार आहे. आणि येस, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता जसं बाहेर आपल्याला मिळतो ना बर्गर, अगदी तसाच हा बर्गर घरच्या घरी बनतो. आणि आता हा बर्गर आहे ना आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी पॅनमध्ये मी इथं बटर ॲड केलेलं आहे. तर तुम्ही बटर किंवा तूप कशाचाही वापर करून आहे ना हा बर्गर आहे ना शॅलो फ्राय करू शकता. तर बटर छान गरम झालेला आहे. आता यात आहे ना हा जो बर्गर आहे तो आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूनी मी छान हा बर्गर भाजून घेणार आहे. तसा हा बर्गर नाही भाजला तरी काही हरकत नाही, पण भाजून घेतल्यामुळे ना याची चव अजून जास्त छान लागते. त्यामुळे थोडासा हा बर्गर आहे ना असा भाजून घ्या. येस, आता हे दोन्ही बाजूने छान भाजला गेलेला आहे. आता ना थोडंसं इथे मी ना याच्या या कडाही छान भाजून घेणार आहे. यामुळे काय होतं की आतलं सारण बाहेर येत नाही कसलंही आणि ना बर्गर चवीला जास्त छान लागतो. येस, तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा हा बर्गर छान भाजून झालेला आहे आणि हा आता आपण थोडा थंड होऊन देणार आहोत आणि त्यानंतर मग हा कट करून घेऊया. येस, तर इथे बर्गर थंड झालेला आहे. मी तुम्हाला इथे ना कट करून दाखवते. आतलं स्टफिंग तुम्ही बघू शक शकता. येस, तर मी इथलं आतलं आहे ना स्टफिंग तुम्हाला दाखवते. पहा केवढं सुंदर झालेलं आहे आणि आज तर माझी मुलगी जाम खुश होणार आहे कारण तिला टिफिनला हा पनीर तवा बर्गर मी देणार आहे. तर तुम्हीही तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये हा पनीर तवा बर्गर देऊन बघा, तुमचा टिफिन नक्कीच फिनिश होऊन येणार आहे आणि घरच्या घरी काहीतरी हेल्दी दिल्याचं आपल्यालाही समाधान होणार आहे. तर आज इथे टिफिनमध्ये ना मी हा पनीर तवा बर्गर दिलेला आहे, सोबतच काही ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत. तर यात मी काळे मनुके आणि बदाम देणार आहे आणि ही तांदळाची चकली जी माझ्या मुलींना जास्त आवडते. येस, तर इथं माझा हा टिफिन रेडी झालेला आहे आणि माझी मुलगी तर जाम खुश होणार आहे. तर तुम्हीही माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.